स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
विजय ताड खून प्रकरणातील सूत्रधार उमेश सावंत न्यायालयात शरण, एक वर्षापासून होता फरार. जतमधील भाजपचे माजी नगरसेवक विजय शिवाजी ताडे यांच्या खून प्रकरणी गेल्या वर्षभरापासून पसार झालेल्या फरारी माजी उपनगराध्यक्ष उमेश जयसिंगराव सावंत हा न्यायालयात शरण आला. न्यायालयातून त्याचा ताबा घेऊन उमेश सावंतची जिल्हा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. खून प्रकरणात आता जत पोलीस न्यायालयातून त्याचा ताबा घेतील असे सांगण्यात आले. 17 मार्च 2023 रोजी दुपारी 1:45च्या सुमारास मृत विजय ताड हे त्यांच्या कारमधून मुलांना शाळेतून घरी आणण्यासाठी निघाले होते. यावेळी अल्फोन्सो शाळेजवळ मोकळ्या मैदानात संशयित बबलू उर्फ संदीप शंकर चव्हाण व त्याच्या साथीदारांनी दुचाकीवरून येऊन गोळीबार करून त्यांचे डोके दगडाने ठेचून त्यांचा खून केला. जत पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. ताडे यांच्या खून प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने संशयित बबलू उर्फ संदीप शंकर चव्हाण, निकेश उर्फ दाया दिनकर मदने, आकाश सुधाकर इनखंडे, किरण विठ्ठल चव्हाण या चौघांना अटक केली होती. ताडे यांचा खून मुख्य सूत्रधार उमेश सावंत असल्याचे तपासात निष्पन्न झाले होते. खुनानंतर उमेश सावंत हा पसार झाला होता. त्याची माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल असे सांगून 25,000चे बक्षीस ठेवण्यात आले होते. खुनातील संशयित 5 आरोपींना मोका देखील लावण्यात आला होता. उमेश सावंत हा पोलिसांना चकवा देत असताना त्याने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. जिल्हा न्यायालय व उच्च न्यायालयात त्याचा अटकपूर्व जामीन फेटाळला होता. तसेच त्याला फरार घोषित करण्यात आले होते. यानंतर पोलिसांना चकवा देणारा उमेश सावंत हा एक वर्षानंतर जिल्हा न्यायालयात शरण आला.